Welcome to mini blog. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आषाढ महिन्यामध्ये गावदेवीला नैवेद्य केला जातो. ज्या त्या भागामध्ये नैवेद्य दाखवण्याची पद्धत ही वेगळी आहे. काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य केला जातो, भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. ज्या त्या भागानुसार ही पद्धत वेगवेगळी आहे. आषाढ महिन्यात शुक्रवार मंगळवार कधीही केलं तरी चालतो. हा शेवटचा मंगळवार आहे आणि आता श्रावण सुरू होईल. पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. दही भाताचा ही खास करून मान आहे. मी पीठ मळून ठेवले होते. सुरुवातीला कुरडई, पापड, भजे हे सर्व तळण तळून घेतले. एका बाजूला भात शिजण्यासाठी ठेवला आहे. माझे इकडे तळण तळून होईपर्यंत, नैवेद्य लाटेपर्यंत भात शिजेल. अशी कामे व्यवस्थित अशी ऑर्गनाईज केली की काम करायलाही सोपे होते. नैवेद्य लाटून घेतले. गावात, शेतात, घरच्या देवाला नैवेद्य दाखवायचे असल्यामुळे मी नैवेद्य जरा जास्तच केले. कशाच्या तरी निमित्ताने असेना हे होऊन जाते. नैवेद्य भरून घेत नारळ सोलून ठेवले होते. अगरबत्ती, पाणी, तेल, हळद, कुंकू हे अगोदर भरून ठेवले होते. नंतर गडबड होऊन त्यातले काहीतरी विसरून जाते. त्यात आदेशची सारखी लुडबुडमध्ये मध्ये असते. आता फक्त नैवेद्य भरायचे बाकी ठेवले होते, तेही भरून झालेत. पूर्वीच्या परंपरेनुसार हे सर्व चालत आलेलं आहे. आभाळ आलेले आहे, पाऊस येण्याची पण शक्यता आहे, त्यामुळे लवकर का. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद.